मुंबई रेल्वेच्या पश्चिम मार्गावर आज सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटं ते दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटं या कालावधीत यंत्रणांच्या डागडुजीसाठी जम्बो ब्लॉक होणार आहे. त्यामुळे चर्चगेट ते मुंबई सेंट्रल स्थानकादरम्यान जलद मार्गावरून धावणाऱ्या सर्व लोकल धीम्या मार्गावरून धावतील. तसंच काही रेल्वे रद्द केल्या असून चर्चगेटला जाणाऱ्या काही रेल्वे वांद्रे किंवा दादर इथपर्यंत धावणार आहेत. मध्य मार्गावर आज सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं ते दुपारी तीन वाजून दहा मिनिटं या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून जलद मार्गाने धावणाऱ्या गाड्या या माटुंगा रेल्वे स्थानकावर धीम्या मार्गाकडे वळवल्या जातील. तसंच या सर्व गाड्या पंधरा मिनिटं उशिरानं धावतील. ठाण्याच्या पलीकडच्या भागातल्या जलद गाड्या मुलुंड स्थानकावर पुन्हा जलद मार्गाकडे वळतील. आज सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटं ते दुपारी तीन वाजून सत्तावीस मिनिटं या कालावधीत ठाण्यावरून निघणाऱ्या गाड्या या मुलुंड स्थानकावर धीम्या मार्गाकडे वळतील आणि माटुंग्याला पुन्हा जलद मार्गावर येतील. याही गाड्या पंधरा मिनिटं उशिरानं धावणार आहेत. हार्बर मार्गावर सी एस एम टीवरून आज सकाळी दहा वाजून चौतीस मिनिटं ते तीन वाजून छत्तीस मिनिटं या कालावधीत वाशी, बेलापूर, पनवेलच्या दिशेनं जाणाऱ्या तर या ठिकाणांवरून सकाळी दहा वाजून सोळा मिनिटं ते तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटं या वेळात सी एस एम टीच्या दिशेनं निघणाऱ्या गाड्या या दिवशी धावणार नाहीत. मात्र सी एस एम टी ते कुर्ला आणि कुर्ला ते पनवेल आणि वाशीला जाणाऱ्या विशेष गाड्या ब्लॉकच्या कालावधीतही सुरू राहणार आहेत.